shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात गणपती बाप्पाला विशेष महत्त्व आहे. बुद्धीचे देवता विघ्नहर्ता म्हणून गणपतीला पूजले जाते. गणेश पूजनाशिवाय कोणतीही धार्मिक कार्य असो किंवा शुभ कार्य पूर्ण होत नाही. एकदंत विघ्नहर्ता अशा नावाने ओळखल्या जाणाऱ्या गणपतीला चतुर्थी तिथी समर्पित आहे. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थीचे व्रत पाळले जाते. तसेच संकष्टीच्या दिवशी चंद्राची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. त्याशिवाय व्रत पूर्ण मानले जात नाही. पंचांगानुसार माघ महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी अठ्ठावीस फेब्रुवारीला म्हणजे बुधवारी आहे. चतुर्थी पहाटे एक वाजून त्रेपन्न मिनिटाने सुरू होणार असून दुसऱ्या दिवशी एकोणतीस फेब्रुवारीला पहाटे चार वाजून अठरा मिनिटाने संपणार आहे. उदयतिथीनुसार संकष्टी चतुर्थी अठ्ठावीस फेब्रुवारीला साजरी केली जाईल. तसेच संकष्टीच्या दिवशी चंद्रोदय जो आहे तो रात्री नऊ वाजून चोवीस मिनिटाने होईल.
संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला जेवढी जास्त गणपती बाप्पांची सेवा करता येईल, पूजा करता येईल, तेवढी जास्त आपल्याला सेवाही करायची. त्याचबरोबर आपल्याला काही उपाय देखील करायचे, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व विघ्न, सर्व संकट, सर्व दोष हे साक्षात गणपती बाप्पा दूर करतील.
आणि म्हणूनच आपल्याला गणपती जवळून ही एक वस्तू उचलायची आहे, ज्यामुळे आपल्या पैशांच्या सर्व अडचणी तर दूर होणारच आहेत, पण आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये धन दौलतची कधीही कमतरता पडणार नाही. आपली, आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान करायचे आणि स्नान केल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची विधिविधानपूर्वक पूजा करायची आहे. आपल्याला एक तामण घ्यायचं आणि तामणामध्ये गणपती बाप्पांच्या मूर्तीला ठेवायचं आहे आणि त्यानंतर त्यांच्यावर आपल्याला अकरा पळी पाणी हे अर्पण करायचं आहे. जलाभिषेक करायचं गणपती बाप्पांना. प्रत्येक पळी जेव्हा आपण पाणी अर्पण करतील तर ओम गणगणपते नमः किंवा गणगणपते नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः, तुम्हाला जो पण गणपती बाप्पांचा मंत्र येतो तो मंत्राचा जप करत करत जे आहे आपल्याला अकरा पळी पाणी जे आहे गणपती बाप्पांवर अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर हे पाणी जे आहे आवर्जून आपल्या घरातल्या लहान मुलांना प्यायला द्यायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्याचबरोबर आपल्याला गणपती बाप्पांना प्रिय असणाऱ्या वस्तू देखील अर्पण करायच्या आहेत. गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय आहे, गणपती बाप्पांना मोदक अतिशय प्रिय आहे, गणपती बाप्पांना दुर्वा अतिशय प्रिय आहेत. तर अशा रीतीने आपल्याला गणपती बाप्पांची विधिविधानपूर्वक पूजा करायची आणि त्यानंतर आपल्याला उपाय जो आहे तो करायचा आहे.
हा उपाय आपल्याला का करायचा? जर आपल्या जीवनामध्ये खूप समस्या असतील, खूप कष्ट असतील, आपण मेहनत तर करतोय, आपण कष्ट तर करतोय, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळत नसेल, त्याचबरोबर जर आपल्या घरामध्ये पैसा तर येतोय पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये स्थिर राहत नसेल, आपल्या घरामध्ये मुलं आहेत ती वारंवार कटकट करत असतील, चिडचिड करत असतील, त्यांनी केलेला अभ्यास त्यांना लक्षात राहत नसेल किंवा खूप शिकलेली मुलं आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी मिळत नसेल किंवा विवाहयोग्य मुलं झाली आहेत पण त्यांचं लग्न जुळत नसेल, त्यांचा व्यवसाय व्यवस्थित चालत नसेल, तर अशा प्रकारच्या अनेक समस्या जर तुमच्या जीवनामध्ये सुद्धा असतील तर हा उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे. आता हा उपाय आपण कधी करू शकता? तर हा उपाय आपण सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. तुम्ही हा उपाय घरी करू शकतात किंवा देवळामध्ये जाऊन केला तरीही चालणार आहे. तर ह्या उपायाकरता आपल्याला अकरा रुपये लागणार आहे. आपल्याला एक दहा रुपयाची नोट लागणार आहे आणि त्याचबरोबर आपल्याला एक रुपयाचं एक नाणं सुद्धा लागणार आहे. असे आपल्याला अकरा रुपये घ्यायचे आहेत. आपली पूजा करून झाल्यानंतर आपल्याला हा उपायाला सुरुवात करायची. आपल्याला हा उपाय आपल्या देवघरामध्ये बसूनच करायचा. तर आपल्याला आसन घ्यायचे आणि तिथेच आपल्याला बसायचं. आपल्या उजव्या हातामध्ये हे अकरा रुपये आपल्याला घ्यायचे आहेत आणि तीन वेळा आपल्याला गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक वेळा संकटनाशक स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि आपल्याला एक माळ जी आहे ओम श्री विघ्न हरताय नमः म्हणजे एकशे आठ वेळा आपल्याला ओम श्री विघ्न हरताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आता ह्या ज्या अकरा रुपयावर आपण ह्या ज्या सेवा केलेली त्यामुळे ह्या वस्तू ज्या आहेत त्या म्हणजे हे अकरा रुपये जे आहेत ते अभिमंत्रित झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचं, त्या वस्तू आपल्या हातामध्ये घेऊनच जे आहे आपल्या मनातली इच्छा आपल्याला गणपती बाप्पांना बोलायची आहे. ज्या पण तुमच्या समस्या असतील त्या बोलायच्या. जर तुम्हाला धन प्राप्ती करता हव्या असतील किंवा मनोकामना करण्यापूर्ती करता असतील किंवा तुमची कोणती कठीणातली कठीण इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण नाही होत असेल तर तसं तुम्हाला बोलायचं, किंवा तुमच्या घराकरता, तुमच्या मुलांकरता किंवा तुमच्या पतीबद्दल तुम्हाला ज्या पण इच्छा असतील त्या गणपती बाप्पांना आपल्याला बोलायचे. त्यानंतर जे हे अकरा रुपये जे आहेत ते आपल्याला आपल्या गणपती बाप्पांच्या समोर अर्पण करायचे आहेत. अर्पण करताना पुन्हा एकदा हात जोडून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही गणपती बाप्पांना बोलायची आहे. आणि संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण हा उपाय जर सकाळी केला तर आपल्याला संपूर्ण दिवसभर, संपूर्ण रात्रभर, म्हणजे संकष्टी आहे बुधवारी आणि बुधवारच्या दिवसभर, बुधवारच्या रात्रभर ती अकरा रुपये जे आहेत ते तिथेच ठेवायचे आहेत. आणि गुरुवारी सकाळी उठल्यानंतर स्नान करायचे आणि स्नान केल्यानंतर जे आहे तिथले ते अकरा रुपये आपल्याला उचलायचे आहेत. त्या अकरा रुपयातला एक रुपयाचा जो नाणं आहे ते आपल्याला आपल्या पर्समध्ये ठेवायचं आहे. म्हणजे जर हा तुमच्या घरामध्ये आर्थिक समस्या येत असतील तर आपल्याला ह्या आपल्या पर्समध्ये ठेवायचं आहे. किंवा तुम्ही व्यवसायाच्या करता करत असतील तर तुमच्या व्यवसायाच्या गल्ल्यामध्ये ठेवा किंवा तुमच्या तिजोरीमध्ये ठेवा तरीही चालणार आहे. तुम्ही स्वतः अनुभव घेतील की तुमच्याकडनं जो वायफळ खर्च होणार असतो तो कमी झालेला आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये पैसे येण्याला सुरुवात झालेली आहे. तुमची पर्स जी आहे कधीही रिकामी राहणार नाही हा उपाय तुम्ही केल्यामुळे.
आणि त्याचबरोबर जे दहा रुपये आहेत ते आपल्याला जे आहे एखाद्या गरजूला दान म्हणून द्यायचे आहेत, किंवा तुम्ही देवळामध्ये जाऊन दानपेटीमध्ये टाकले तरीही चालणार आहे, किंवा एखाद्या वाटेमध्ये तुम्हाला एखादा भिकारी भेटला किंवा एका भिक्षुक भेटला तर अशाच व्यक्तीला तुम्हाला ते दान म्हणून द्यायचे आहेत की त्यांना खरंच त्या पैशाची गरज आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय तुम्ही करून तर बघा, तुम्ही स्वतः कमेंट करून मला सांगतील की खरंच आम्हाला जे आहे ह्या उपायामुळे आमच्या जीवनामध्ये असणारी जी आर्थिक समस्या आहे त्यापासून आम्हाला मुक्तता मिळाली आहे. धन येण्याचे अनेक मार्ग जे आहेत ते मोकळे होतात आणि त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जी दारिद्र्य आहे ते सर्व नष्ट होऊन आपली चहूबाजूने भरभराट ही होत असते. म्हणूनच जे आहे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.